नमस्कार शेतकरी मित्रांनो, पोट हिस्स्याच्या जमिनीबाबत शेतकऱ्यामध्ये बऱ्याच प्रकारचे वाद होते. कारण पोट हिस्स्याची जमीन एक तर सातबारावर नोंदवता येत नव्हती, त्यानंतर त्या जमिनीचा नकाशा सुद्धा व्यवस्थित नव्हता. कारण पोट हिस्से म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या ह्या जमिनीमध्ये भावाभावांच्या वाटण्या होत असतात आणि या वाटण्यामध्ये ती जमीन विभागल्या जाते. मग त्यांचे पोट हिस्से पडल्यामुळे त्या पोट हिस्स्याचा एकतर नकाशा तयार होत नव्हता किंवा त्याची मोजणी, पुन्हा जमीन कुठं कमी जास्त, काही काही जमिनी कमी प्रमाणात झाल्यामुळे त्याची सातबारावर नोंद होत नव्हती. मात्र यापुढे एक गुंठ्याची सुद्धा आपल्या सातबारावर नोंद होणार आहे, कारण शासनानं एक पथदर्शी प्रकल्प राबवण्याचं ठरवलेलं आहे. आता तो कशा प्रकारे राबवणार आहे, कोणत्या तालुक्यात राबवल्या जाणार आहे, त्याची नेमकी पद्धत कशी असणार आहे, अशी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. आणि या पथदर्शी प्रकल्पामुळे शेतकऱ्यांचा कसा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, बऱ्याच प्रमाणात जमिनीचे हे वाद असतात. मग ते वाद तहसील कार्यालय असेल, भूमी अभिलेख असेल, अशा सर्व कार्यालयामध्ये अडकलेले असतात आणि जास्तीचे झाले काही भयानक वाद तर ते कोर्टापर्यंत सुद्धा गेलेले असतात. मग आता हे वाद कसे मिटवायचे, तर होईस्तवर तर शेतकरी मित्रांनो हे आपण आपल्या स्तरावर मिटवलेले चांगले असतात. त्याचं कारण असं आहे की आपण कार्यालयीन ज्या गोष्टीमध्ये अडकल्या जातो किंवा कोर्ट कचेरीमध्ये जातो तर यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं आणि अशाच प्रकारचे वाद हे तहसील कार्यालय, भूमी अभिलेख किंवा कोर्ट कचेरीमध्ये अडकलेले आहेत. मग महसूल मंत्र्यांनी त्या गोष्टींचा पाहणी करून हे जे काही वाद अडकलेले आहेत हे वाद मिटवण्याचा एक चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि तो प्रयत्न कशा प्रकारे होणार आहे, नेमकं कोणत्या तालुक्यामध्ये ही जमीन मोजणी होणार आहे, पोट हिस्से मोजणी होणार आहे, त्यानंतर त्याची सातबारामध्ये नोंद होणार आहे. तर मित्रांनो, हा पथदर्शी प्रकल्प म्हणजे महाराष्ट्रातील जे काही 6 महसूल मंडळ विभाग आहेत या महसूल विभागामध्ये हे प्रत्येकी 3 तालुक्यामध्ये केलं जाणार आहे. आणि यामुळे शेतकऱ्यांचा एक फायदा होणार आहे की बऱ्याचशा भावहिस्सेच्या ज्या वाटण्या असतात या वाटण्या आपल्या ग्रामीण स्तरावर गाव लेवलवर होतात, त्याची कुठं नोंद नसते. मात्र यापुढे शासनच वाटणी पत्र करून देणार आहे आणि फक्त 500 रुपयामध्ये हे वाटणी पत्र होणार. मग त्यामध्ये जमीन कोणाला कमी आली, कोणाला जास्त आली, यामुळे ज्या भानगडी होतात तर ह्या सुद्धा होणार नाहीत, कारण फक्त 200 रुपयामध्ये भाव हिस्सेची वाटणी जमीन मोजणी करून देणार आहेत. भाव हिस्सेची बरं का, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की आता आपल्याला जमीन मोजून घ्यायची म्हणजे हे 200 रुपयात होईल, तर तशी नाही होणार. जी भाव हिस्सेची असेल तीच होणार फक्त.
आणि त्यानंतर त्या जमिनीची नोंद मग ती कमी असली आणि जास्त असली तरी सातबारा होणार नाही, म्हणजे ती पोट हिस्सा आहे. आता बऱ्याच गटामध्ये काय होतंय, 3-3 4-4 पोट हिस्से होतात, त्याचा नकाशा नसतो आणि जमीन इकडे तिकडे गेले म्हणून जमिनीमध्ये शेतकऱ्यांचे वाद होत असतात. मात्र कितीही पोट हिस्से झाले म्हणजे एक गुंठा जरी जमीन आली तरी त्याची नोंद आता सातबारामध्ये होणार आहे. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात वाद कमी होण्याचं प्रमाण होणार आहे. आणि मित्रांनो, हे म्हणजे कोकण विभागातील 3 तालुके यामध्ये घेतले जाणार. त्यामध्ये पुणे विभागातील 3 तालुके, त्यानंतर नाशिक विभागातील 3 तालुके, छत्रपती संभाजीनगर विभागातील 3 तालुके, अमरावती विभागातील 3 तालुके आणि नागपूर विभागातील 3 तालुके या पथदर्शी प्रकल्पामध्ये घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे बऱ्याच प्रमाणात वाद मिटण्याचा प्रयत्न होणार आहे. मग त्यामध्ये शेतरस्ते असतील, शेतरस्ते सुद्धा यापुढे 12 फुटाचा, कमीत कमी 12 फुटाचा शेतरस्ता असला पाहिजे, तो पांदन रस्ता असला पाहिजे, अशी सुद्धा व्यवस्था केली. आता बऱ्याच प्रमाणात शेतरस्त्याच्या बाबतीत बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की सरकारनंच येऊन आपला शेतरस्ता करून द्यावा. पण तुम्हाला एक सांगतो शेतकरी मित्रांनो की आपल्याला त्यासाठी अगोदर पुढाकार घ्यावा लागतो, त्याचा पाठपुरावा करावा लागतो, त्यावेळेस शेतरस्ता होत असतो. असा सहजासहजी होत नाही. नाहीतर उगाच एखादा शेतकरी उठला आणि मला शेतरस्ता पाहिजे, तिथं शेतरस्ता असेल तर त्याला मिळेल आणि शेतरस्ताच नसेल आणि उगीच मागणी करीत असेल तर तसाही मिळणार नाही. मात्र त्यासाठी गावातील सर्व शेतकऱ्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे, त्यांना सुद्धा शेतरस्ता मिळू शकतो. आणि त्यामुळे असे जे काही पोट हिस्से असतील, सातबारा असतील, यावर सुद्धा आता शेतरस्त्यांची नोंद होणार आहे. म्हणजे कोणत्या सातबारातून शेतरस्ता जातो, कोणत्या दिशेनं जातो, अशी सर्व सविस्तर नोंद यापुढे होणार आहे. कारण महसूल मंत्र्यांनी महसूल विभागाच्या संदर्भातील बरेचसे असे चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि कोणकोणते निर्णय घेतलेले आहेत आतापर्यंत ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपला एक व्हिडिओ या चॅनलवर टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यामुळे ज्या काही पोट हिस्स्याच्या अडचणी असतील तर त्या यापुढे आता या पथदर्शी प्रकल्पातून 18 तालुक्यामध्ये ही पोट हिस्स्याची नोंदणी, त्यानंतर त्याची सातबारावर नोंद, म्हणजे अगोदर मोजणी आणि नंतर नोंदणी, असा हा प्रकल्प राबवला जाणार आहे. आणि हे 18 तालुके झाल्याच्या नंतर हा पथदर्शी प्रकल्प महाराष्ट्रात राबविला जाऊ शकतो. आणि त्यामुळे जे काही असे पोट हिस्स्याचे ज्यांचे वाद असतील, हे असतील, तर त्यांनी या माध्यमातून सोडवून सुद्धा घेतले पाहिजे, मोजणी करून आपल्या सातबारावर नोंद करून, की जेणेकरून यापुढे कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाहीत. त्यामध्ये विहीर असते, विहीर एखाद्या वेळेस पोट हिस्से वाटणी झाल्याच्या नंतर ती दुसऱ्याच्या हिस्स्यात जाते, मग त्या प्रकारचा हिस्सा विहिरीत सुद्धा असावा, त्याची नोंद सातबारावर असावी.
किंवा शेतामध्ये बऱ्याच प्रकारची फळबाग असते. मग आता फळबाग एका शेतात असते, त्यानंतर पोट हिस्से पडल्यावर त्यामध्ये सुद्धा विभागणी होत असते. मग बागायत असेल, विहीर असेल किंवा इतर काही झाडं असतील तर त्याबद्दलची नोंद आपल्याला सविस्तरपणे त्या सातबारामध्ये मोजणी करून घेता येणार आहे. त्यामुळे अशा ज्या काही शेतकऱ्यांच्या अडचणी असतील त्या प्रत्येक शेतकऱ्यांना आपण सोडून घेतल्या पाहिजे. आता बरेच शेतकरी म्हणतात की महसूल मंडळाचे अधिकारी सहकार्य करत नाहीत किंवा भूमी अभिलेख कार्यालयाचे सहकार्य करत नाहीत. तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की शेतकरी मित्रांनो, आपल्याला कायदे कानून सगळ्या गोष्टी माहीत आहेत आणि माहीत नसल्या तरी आपण माहीत करून घ्यायच्या. अधिकारी कसं काम करत नाही, कारण जो अधिकारी काम करत नाही त्याच्यावरही पुन्हा कोणीतरी अधिकारी असतो. मग आपल्याला त्या पद्धतीने त्या अधिकाऱ्याची तक्रार त्याच्याकडे करता येते. मात्र त्यासाठी आपल्याकडे सगळ्या गोष्टी ह्या लेखी स्वरूपात पाहिजे. तुम्ही कधी निवेदन दिलेलं आहे त्या अधिकाऱ्याला आणि किती दिवसाची कालमर्यादा आहे आणि त्यानं जर काम केलं नाही तर त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आपण तक्रार करू शकतो. कारण शासन सर्व गोष्टी राबवतंय, मात्र जर तो अधिकारी वेळेवर करत नसेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला पुढाकार घ्यावा लागेल. किंवा तो अधिकारी करत नाही म्हणून आपण घरीच गप बसायचं तर आपलं काम होणार नाही. आपल्याला मुख्यमंत्र्यापर्यंत, आयुक्तापर्यंत, मुख्य सचिवापर्यंत जाण्याची तयारी ठेवावी लागेल. त्याशिवाय हे कामं होणार नाहीत. कारण अधिकारी वर्ग हा खूप आज बऱ्याचपैकी म्हणजे पैसे खाऊ झालेत असं बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आहेत की अधिकारी पैसे मागतात, त्याशिवाय काम करत नाहीत. मग त्यासाठी आपल्याला सुद्धा पुढाकार घेणं लागतो. त्यावेळेस अधिकारी पैसेही घेत नाही आणि बगर पैशाचं काम करतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढे होणं गरजेचं आहे. त्यावेळेस हे प्रश्न मिटत असतात. आता यापुढे ही पोट हिस्स्याची मोजणी होईल, त्यामुळे आपण सुद्धा आपल्या काही अशा अडचणी असतील तर त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.